नमस्कार, मी स्नेहा आणि आपण पाहताय SBP news. SBP न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण कळंब गावचे शिवाजी भालेराव यांच्या घरी आलोय आणि मॅडम आहेत त्या निर्मला भालेराव, ज्या माजी पंचायत समिती सदस्य राहिल्यात. आज त्यांच्याकडून आपण बऱ्याच गोष्टी जाणून घेणार आहोत. निवडणुका अगदी 2 दिवसावर येऊन ठेपल्यात आणि काय वार आहे आंबेगाव तालुक्यात नक्की आज त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. नमस्कार सर, काय वाटतं, काय चर्चा आहेत आंबेगाव तालुक्यात, कोण होईल आमदार?
आमदार माझ्या मते ना दिलीप पाटील साहेबच होणार. दिलीप पाटील साहेबांचं काम इतकं छान आहे का त्या कामाची कोणी हेच करू शकत नाही, तुलना करू शकत नाही कोणाची. आपल्या ज्या महाराष्ट्रामध्ये जेवढे आमदार त्यांच्यापेक्षा आमदार इतके हुशार, प्रशासनावर पकड आणि प्रत्येक कामात त्यांचं लहान लक्ष असतं. सगळं लक्ष पाहून सगळ्या लोकांना सहकार्य करून कामाची निवड करतात, कामं करतात, कामं भरपूर कामं केली त्यांनी. आज कोणतं काम केलं ते सांगायला जागा नाही. तर दिलीप पाटलाशिवाय पर्याय नाही, माझं तो वैयक्तिक मत आहे.
पण आता तालुक्यात अशी चर्चा आहे, गुरु शिष्यांची लढाई आहे. ह्या गुरु शिष्यांच्या लढाईमध्ये कोण बाजी मारेल?
गुरु शिष्य लढाईमध्ये शेवटी गुरुच बाजी मारणार. शेवटी गुरुचा डाव शेवटी असतो. ज्यावेळेला कुस्ती लागते त्यावेळेला कुस्तीमध्ये गुरुच सरस होतो.
पण आता जरी गुरु सरस होणार असेल तरी गुरुनी त्यांच्या गुरुची साथ सोडलेली, याचा फटका बसेल का?
फटका थोडाफार बसेल असं मला वाटतंय, पण शक्यता फार कमी आहे, शक्यता कमी आहे.
कारण वळसे पाटलांच्याच तालमीत तयार झालेला शिष्य आज वरचढ ठरताना दिसतोय. यांच्याबाबतचे काय अनुभव आहेत तुमचे? आता तुम्ही एवढ्या वर्ष राजकारणात आहेत तर यांच्याबाबतचे तुम्हाला काय अनुभव असतीलच ना?
अनुभव आहे, वरचढ नाही होणार. दिलीप पाटील तर दिलीप पाटीलच आहेत. शरद पवार शरद पवारच्या जागेवर, दिलीप पाटील त्या जागेवर. आता यांचे शिष्य आहेत, त्यांना पण त्यांनीच शिकवलंय कसं करा काय करायचं. शेवटी गुरु त्यांना ते हाणून पाडणारच. गुरुचा गुरुच असतो, शिष्य शिष्य असतो.
वळसे पाटलांनी कशा पद्धतीनं त्यांचं 35 वर्षाचं राजकारण तुम्ही जवळून अनुभवलंय असं तुम्ही सांगताय, तर काय अनुभव असतील तुमचे ते सांगा ना.
वळसे पाटलांनी जनसामान्यापासून फार खालच्या क्लास 3 पासून तर क्लास 1 पर्यंत सर्वांना इतकं सहकार्य केले. लोकांना अडीअडचणी धावून गेले, निम्म्या रात्रीला धावून गेले. मला साधं उदाहरण सांगतो मी, आपले माळुंग्याचे काय सहित पांडुरंग पिके सहित इतका गरीब माणूस, निष्ठावंत कार्यकर्ता, शेतकरी कुटुंबातला माणूस, इतका सांभाळा साहेबांनी मरेपर्यंत त्याची सेवा केली. आणि माझ्यासारखे कार्यकर्ता अडचणी काळामध्ये असताना मला बोलावून घेतलं, शिवाजी तुझी अडचण काय? म्हटलं साहेब माझी अशी अडचण आहे, मला मरा का जगावा असा माझ्या प्रसंग आला 9 साली. म्हणले काय घाबरू नका, मी तुझ्या पाठीशी. त्यांनी मला सहकार्य केलं, मला परत उभारी दिली. हे फार उपकार आहेत त्यांचं, फार माझ्या मोठे उपकार आहेत, हे कधी विसरू शकत नाही. त्यांनी असे अनेकांना केलेत, अनेकांना नोकरीला सहकार्य केले, प्रपंचात सहकार्य केले, बऱ्याच ठिकाणी सहकार्य केले. असं माणूस परत होणेच नाही.
आपल्या तालुक्याला असा आमदार परत मिळणे नाही. लोक आता काय अलीकडे लोक थोडीशी चलबिचल होतात, पण साहेब ते साहेबाचे, साहेबांशिवाय माझ्या पर्यायच नाही काही. लोकांनी किती उड्या मारल्या तरी शेवटी साहेबांपाशी जायचं सगळे.
मग तुम्ही त्यावेळेस कोणत्या राष्ट्रवादीतच होतात की आणखी कोणत्या पक्षात? तुम्हाला ज्यावेळेस मदत केली?
मी त्यावेळेला मी शिवसेनेमध्ये होतो. माझी इलेक्शन झाली होती, मी निवडून आलो होतो. मला त्यांनी बोलवलं, मला शिवाजी तू आता माझ्याकडे, तू जुना कार्यकर्ता आहे माझा, यास काँग्रेसमध्ये असताना अध्यक्ष होतो मी. ठीक आहे म्हणलं साहेब येतो. त्यावेळेला झालं ते झालं, म्हणलं येतो, ठीक आहे. 9 साली आलो त्यांच्यावर, आता 9 ते 15पर्यंत 24पर्यंत त्यांच्याबरोबर आहे. त्यांना कधी सोडून बाजूला गेलेलं नाही. त्यांनी हाका मारले की जातो मी, भेटतो, बसतो, उठतो, चर्चा करतो. पण प्रत्येकाला सहकार्य करण्याची भावना फार मोठी त्यांची. असं नाही कोणी गेले सहकार्य केलं नाही असं नाही, सहकार्य करतात, त्याच्याबद्दल काही शंका नाही.
साहेबांनी प्रत्येक वेळेस त्यांच्याकडे जाणाऱ्याला मदत केली असं काका सांगतायत. तुमच्याच गावचे वसंत भालेराव होते, जे आता मार्केट कमिटीचे सभापती होते. त्यांचे आणि तुमचे किंवा साहेबांचे कसे संबंध होते?
वसंतराव भालेराव माझे मोठे बंधू होते आणि साहेबांचे त्यांचे संबंध खूप चांगले होते. फक्त मध्यंतरी काळामध्ये पक्षातील काही लोकांनी साहेबांना खोटी माहिती सांगून थोडं वसंतरावला बाजूला केलं. त्यामुळे वसंतराव 10 वर्षे बाजूला पडले होते, पण नंतर साहेबांना समजलं वसंतराव हे खूप कामाचे माणूस आहे, चांगले, म्हणून साहेबांनी परत त्यांना जवळ केलं आणि साहेबांनी संपूर्ण कारभार सभापतीच्या हातात दिला. सभापतीने मंचर मार्केट आताच्या जे मागे सभापती यांच्यापेक्षा खूप चांगलं केलं होतं मार्केट. मंचरला मार्केट तयार केलं, टमाटर व्यवसाय आणला होता, कांदा बटाट्याचं मार्केट एकदम सुंदर. हे आता सांगता आम्ही केलं, पण याच्यापूर्वी आमचे वसंतराव भालेराव असताना एक नंबर मार्केट केलं होतं. हे आता आले 10 वर्षे 5 वर्षापूर्वी ज्यावेळेला वसंतराव गेले, शेड केलं, खाली सिमेंट कॉन्क्रीट रस्ता केला, भाजीपाला मार्केट आणला, लोकांना काम दिलं. या आत्ताच्या सभापतीपेक्षा वसंतराव काम 100% जास्तच आहे. हे आता लोकांना सांगता आम्ही डिजिटल केलं, केलं, पण खरं काम केलं वसंतरावनेच केलं. हे आता उड्या मारतात. ते जर काही लोकांनी दिलीप पाटलांना खोटी माहिती दिली, वसंत सभापती तुमचा किंमत त्यांना आहे, असं करणार तसं करणार, साहेबांनी थोडा विश्वास ठेवून मग त्यांच्यावर थोडासा त्यांना बाजूला केलं होतं. नंतर साहेबांना कळालं की आपल्याला काहीतरी खोटी माहिती देतात. साहेबांनी परत वसंतराव जवळ घेतलं आणि परत सभापती बाजार जबाबदारी त्यांच्याकडे दिली. त्याच्यामुळं हे बाजूला झाले, सभापती जवळ आले. साहेबांना कळालं हे काही खरं नाही, यांनी साहेबांना यांना बाजूला केलं साहेबांनी आणि वसंतराव जवळ. पण वसंतरावनी ते मंचर मार्केट आहे आज महाराष्ट्रामध्ये वसंतरावमुळेच आहे. निकम किती म्हणले मी केले मी केले तरी आम्ही मान्य केलं. कांदा बटाट्याचा व्यापार वसंतरावमुळे झाला, तरकारी भाजीपाला व्यापार झाला, टमाटर मार्केट काढायचं पण जागा मिळाली नाही, त्याच्यामुळे टमाटर नारंगापेक्षा टमाटर मार्केट मंचरला वसंतरावने एक नंबर केलं असतं.
ते नाही झालं त्यावेळेला. थोडं चालू केलं होतं पण बंद पडलं व्यापारी नाही आल्यामुळं. ते नारायणगावला चालू झालं. पण माझ्या दृष्टीने जे मंचरचं डेव्हलपमेंट केली ती वसंतरावांनी जास्त केली. ऑफिस एकदम हायफाय केलं, सगळं काम हायफाय केलं, मार्केट हायफाय केलं, सगळं एकदम काम केलं. यांनी फक्त आता बोलायला तुम्हाला आम्ही डिजिटल केलं, डिजिटल काम होत नाही. जे मार्केटची डेव्हलपमेंट पाहिजे ती वसंतरावांनी केली. यांनी फक्त एक डिजिटल नाव एवढं केलं, फक्त डिजिटल केलं. बाकी बाकी जाऊन बघा ऑफिसमध्ये कर्मचारी, तिथले कर्मचारी सभापतीचं नाव घेणार, निकमचं नाव नाही घेणार. वसंतराव भालेराव होते. मग आता पंचायत समितीचे सभापती असताना एक नंबर आता म्हणजे तालुक्यामध्ये जेवढे सभापती वगैरे त्यामध्ये एक नंबर वसंतरावचं नाव घेतात. असे सभापती परत होणे नाही. दिलीप पाटलांच्या माध्यमातून वसंतराव ताकद मिळाली, वसंतरावांचं सोनं करून दाखवलं. त्याच्यामुळे दिलीप पाटलाला खूप मानतो. दिलीप पाटील निवडून येणार 100%, ही मी तुम्हाला गॅरंटी देतो. साहेबांनी कोरोना काळामध्ये इतकी मदत केली लोकांना. रामदास वळसे सर होते ते आमचे सभापती, त्यांनी इतकी मदत केली. मी रात्री गाड्या गाड्या दिल्या, जागा करून दिली. आता माझी आई वारली कोरोना काळामध्ये, सभापतींनी त्यांनी वळसेंनी पुण्यामध्ये एका ठिकाणी आपल्या सासूला जागा नव्हती, जागा करून दिली. दुर्दैव आमची आई गेली. खूप कष्ट केले. आमचे भाऊ पुतण्या माझा एक, त्याला सभापतीमुळं रामदास वळसेमुळं आम्हाला बाणेरला जागा मिळाली एका ठिकाणी. आमचा पुतण्या वाचलाय. साहेबांनी खूप बऱ्याच ठिकाणी फोन करून सांगितले, आमकं कामाचं काम झालंच पाहिजे. साहेबांचं याबद्दल मी धन्यवाद करतो साहेबांना.
आता तुम्ही मगाशी म्हटलात तसं की देवदत्त निकमांनी वसंत भालेराव यांना भरपूर त्रास दिला. ह्या सगळ्या गोष्टीचे साक्षीदार तुम्ही आहात.
आहेत ना. सभापतीला घ्यायचं होतं त्यावेळेला या विरोध पक्षातील काही लोकांनी आमच्या गावात परत घरी बैठका घेतल्या, साहेबांना ब्लॅकमेल केलं. त्याच्यानंतर आम्ही साहेबांकडे गेलो, यांचा राजीनामा घेतला. साहेबांनी तुम्हाला काय माहिती आहे का? मला माहिती आहे. तरी म्हणले ठीक आहे, आता झालं ते झालं, समजून घ्या, आम्ही पुढच्या वेळेस त्याचा विचार करू. पण मग विरोधी ह्या पक्षातील लोकांनीच साहेबांना उलटी पालटी माहिती सांगून सभापतीबद्दल गैरसमज तयार केले. पण ते गैरसमज साहेबांच्या दूर झाले, त्यामुळे काही हे नाही. आता जर वसंतराव असते ना, साहेबांचं 50% काम हलकं झालं असतं. इतकं हुशार माणूस होता.
तर हे होते शिवाजी भालेराव. त्यांनी अनेक गोष्टींचा खुलासा केला.